आज एकोणीस मे दोन हजार चोवीस आम्ही दोन हजार एकची आणि दोन हजारची बॅच होतो. ज्या वेळेसपासून आम्ही दहावी झाली आणि विभक्त झालो होतो, असा ऐतिहासिक दिवस कधीच उगला नव्हता, ज्या ठिकाणी आम्ही एकत्र येऊ, बोलू, आमचे सुखदुःखांची देवाणघेवाण करू. आज हा चोवीस वर्षानंतर पहिला दिवस आहे. माझ्यासोबत माझ्या फिरलो, पण दहावी झाल्यानंतर फर्स्ट टाइम आम्ही भेटतोय. खूपच महत्त्वाचा दिवस आहे आजचा आणि खूप भरभरून वाटलंय की आमच्या शिक्षकांनी आम्हाला अत्यंत मोलाचं आणि अनमोल मार्गदर्शन केलं. त्याबद्दल आम्ही त्यांच्या विचाराशी बिलकुल सहमत राहील आणि असंच त्यांचं वागण्याचा प्रयत्न करू आणि पुन्हा अजून याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम कसा होईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आता आमची चांगली टीम बनलेली आहे. अजून आमच्या बऱ्याचशा मुली यामध्ये मिस झालेल्या आहे, बरेचसे मित्र आमचे मिस झालेले आहे. नेक्स्ट टाइम आम्ही याच्यापेक्षा जोरानं कार्यक्रम करू आणि चांगला करू.
बदनापूर या गावी आमचा एक अगदी चोवीस वर्षानंतर गेट टुगेदरचा कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे. आमचे जे स- शिक्षक होते, शिक्षक वृंद आणि माझे जे स- विद्यार्थी आहेत सोबतचे, सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहे. चोवीस वर्षानंतर हा कार्यक्रम अगदी एकदम सुंदररित्या पार पडलेला आहे. सर्वांनी आपले छानसे असं मनोगत इथे व्यक्त केलेले आहे. आम्हाला खूप अत्यंत आनंद होतोय की चोवीस वर्षानंतर आम्ही हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे आणि कार्यक्रम एकदम उत्कृष्टरित्या असा पार पडलेला आहे. खूप जणांना भेटून एकदम आनंद झाले आहे. माझ्या काही मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, त्यांनी आपले मनोगत सुंदररित्या व्यक्त केलेले आहेत. मी सर्वांचे आभार मानते की हा कार्यक्रम घडवून आणला. त्यांचे सर्वांचे आयोजक असतील, संयोजक असतील, सर्वांचे आभार मानते आणि असाच कार्यक्रम प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या निमित्ताने घडून येवो आणि सर्व कार्यक्रमात सहभागी हो ही अपेक्षा करते. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.